नमस्कार मित्रांनो, हे बघा सर्व भाविक भक्त आई सप्तशृंगीच्या मंदिराकडे पायी दिंडी सोहळा चालला आहे. हे बघा सर्व भाविक भक्त आईच्या दर्शनासाठी आतुरलेले आहेत. सर्वजण आईच्या दर्शनाला पायी चालले आहेत. कोणी अनवाणी आहे तर कोणी चप्पल घालून आहे. हे बघा आपण बघू शकता सर्व भाविक भक्त उन्हातानाची पर्वा न करता आई सप्तशृंगीच्या दर्शनासाठी चालले आहेत. बोला सप्तशृंगी माते की, बोला अंबे माते की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. हे बघा छोटा भाविक भक्त आमचा किती जोरात जय गाजवतोय. बोल बजरंग, बोल बजरंग.